Guys, welcome back to a new day and new vlog. तर सकाळ सकाळी मी आवरून चालले बारामतीला. ॲक्च्युली आमचं जरा काम आहे आणि तो म्हटलं इथेच का, तर म्हटलं चल, कारण खूप दिवस झालं कोणाला भेटले नव्हते आणि बारामतीला पण गेले नव्हते. तर मग म्हटलं आज जावं. तर बघत राहा आज दिवसभरात काय काय होतंय ते. Stay tune.
हा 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 पाण्याने धुती, पाण्याने, पाण्याने धुती. हा हा
आमच्या युगनी शिकिली आणि ती आजीला एक्सप्लेन करून सांगते की माऊ कशी धुतीये.
अ, धुती धुती.
काय झालं?
ते ना
आमचे साहेब आलेत आणि ही जेजा मॅडम.
हा.
आता हिला कस तिला आता बघ कळलं का नाही, बाहेर घातलं असतं. बाय कुणाला बाय करते?
तुला बाय बाय.
हो ते तुमच्याकडे म्हणून मला बाय करते काय? अरे तिला वाटतं तिला पप्पा न्या की,
थांब की जरा
मग तिला असं कळलं लगेच. ए पारवाले मोठा आलाय, पारवाले मोठा आलाय.
राहील ना ते?
हो पारवा पारवाले मोठा आलाय.
अयो, राहते की तिला काय करायला लय छान राहते, कशाला उन्हात तानाचं.
अय,
अरे युग नसताना सुद्धा ती मम्मी पप्पांपाशी एवढी बाहेर राहते. मग आता तर युग आहे, दोन दिवस राहिली माहिती ना आपण नसताना.
खेळतात का ते दोघं? ते खेळतात का दोघं?
लय भारी.
लय भारी.
नाहीतर वाडावडी चालत असत.
आता वाजलेत आठ आणि आम्ही आता निघालोय. दहा पर्यंत पोहोचू का अमर आपण? दहा पर्यंत आम्ही पोहोचू आता बारामतीमध्ये. बघू त्यांना पॉसिबल होईल, त्यांना भेटेल, नाहीतर मग काम झालं की रिटर्न येईल. आता आम्ही ऑस्करवाडीमध्ये थांबलोय मिसळ खाण्यासाठी.
एक मिसळ का आणि एक वडापाव. मिसळ कोणती? आपसा मिसळ आणि साधी मिसळ. कुठली मिसळ करायची?
आधी मिसळ मागवली आणि सकाळ सकाळी आणि वडापाव मागवला. आता हा काय करणार, वडापाव पण खाणार आणि माझी मिसळ पण खाणार.
वडापाव साधा तुला खायचं का ते?
<laughs> मग एक घास खाणार ना मी वडापावचा.
मग बनवून दे ना मग मला.
भरून देऊ? अरे वा.
बनवून दे, बनवून.
<laughs> मिसळ काय बघा. <laughs> तर फायनली आम्ही आता माळेगाव मध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर खरंच यार खूप भारी वाटत. इथं आल्यानंतर सगळ्या आठवणीच ताज्या होऊन जातात. तर मी आत्ता पोहोचले माझ्या घरी बावीस फट्याला आणि हे बघा इथं वाटण करायची तयारी चालू आहे, कारण जाऊबाईंनी आणले चिकन. फराळ करत करत चाललंय हे सगळं. वाटण पण रेडी झाले आता.
लवकर देवांना काठी कशी नाही खायची.
ग्रंथादेवी सोबत जेवण
हे ही तर दिसलीच नाही मला, कुठं होती? गायबच झाली. हा, तिचा आवाज सारखंच बसतो, आता पण बसलेलं दिसतोय.
कोण नाही या ए टुक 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 टुक.
हम्म. अय, अय. गावाकडे आले की भारी का वाटतंय बघा, वातावरण कसं छान झालंय. ऊन नाही काय नाही, पण इतकं छान वातावरण झालं असं वाटतं तिथं राहावं. पण आता ऑप्शन नाही, आम्हाला जावं लागणार. हे बघा चिली पिली कसे खेळते, मेंढरे झालेत मेंढरे. असं का चालताय तुम्ही? आ ए ही पळाली. खेळ चाललाय यांचा खेळ. <laughs> तीर्थ तीर्थ उभा राहतोय बघ तीर्थ.
जय बाप्पा कर रायबा, जय बाप्पा कर म्हणे.
जिजाला पण लय म्याव आवडते, जिजाला पण मांजर लय आवडते.
जय बाप्पा
हम्म. डोळे कसलेत,
काय बा इथला चष्मा नेला का पोरांनी कोण?
जय बाप्पा म्हणे म्हणे.
ए, जा मागं.
मूड नाही.
मारा मारे मारा मारे.
अरे गप ना रे.
ए केस उडतो ते.
ए रे बा, चल आपण जाऊया. बॅट
खेळा बॅट बॉल खेळा, चला बॅट बॉल खेळा.
बाय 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 इकडे, बाय बाय चिली पिली बाय.
बाय बाय कर,
रायबा बाय कर,
बाय बाय कर.
बाय. विराला असते आता, थोड्या दिवसांनी तिचं ब्लॉगिंग येईल. <laughs> ते कसं बघतोय. Bye bye.
चला चला चला.
जेजुरीच्या अलीकडं पासूनच आम्हाला एवढं ट्रॅफिक लागलंय ना, हे बघा. आणि हे ट्रॅफिक फक्त एक बस बंद पडल्यामुळे लागले. तर डेंजर हालत झाली आहे ना आता. तर कधी घरी पोचते असं झालं आणि हे ट्रॅफिक नको नको एक झाले आम्हाला आता.
आम्ही बोपदेव मध्ये आहे.
नाही, एकदम लांब आहे अजून.
बोपदेव गावात रे.
हा हा बिवरीमध्ये, बिवरी.
आणि पाऊस, हा बिवरी, आणि पाऊस खूप जोरात आता पडणार आहे, कारण पावसाचं वातावरण झालंय. तर आम्हाला समजेना आम्ही थांबवू की जाऊ. मी एका शेडमध्ये थांबलोय कारण पाऊस खूप जोरात यायला लागला आणि गाडीवरती तर खूपच जोरात लागतोय. आता किती वेळ चालणार आहे माहित नाहीये. ऑलरेडी उशीर झालाय खूप. अमर, काय म्हणणं आहे तुझं या पावसाबद्दल? आ
पावसाबद्दल काहीच म्हणणं नाहीये. आपण खूप <laughs> नाही बघती, वेडी बघती आमच्याकडे, व्हिडिओ काढते.
बघा पाऊस किती पडतोय आणि अशा पावसात आम्ही चहा प्यायला थांबलो. हा चहा आणि क्रीम रोल खातोय आणि मी चहा पितोय. नुसता मुसळधार पाऊस. आम्ही घरी पोहोचेल, पण जात जाता थोडं स्किन केअरचं सामान घेते, कारण स्किन खूप टॅन झाली आहे त्यामुळे.
पंधरा मिनिटात फोन करू का? पोहोचतोय घरी. ते पावसात सापडले वगैरे झाले.
तर आम्हाला म्हणलं मेडिकलमध्ये थांबव, म्हणजे मला पाऊच घेते मी आता त्यांचे. आणि पहिल्यांदा गेल्या गेल्या स्किन केअर करते. मी आता नुकतीच घरी पोहोचले आणि फ्रेश झाली आहे आणि आता डायरेक्ट जेवण करायला बसणार आहे. आम्ही साडेतीनला बारा बारामतीतून निघालो होतो आणि आता वाजले साडेआठ, म्हणजे अर्ध्या तासापूर्वी आम्ही पोहोचलोय, पण फ्रेश वगैरे होत होते. तर जवळजवळ आम्हाला आठ पाच साडेपाच तास लागले, एवढं ट्रॅफिक होतं आणि खूप म्हणजे खूप हेक्टिक झालं सगळा प्रवास. खूप म्हणजे पुन्हा मी कधी असं जाऊन येऊन जाणार आणि लगेच येणार असं कधीच होणार नाही, कारण की गेली की एक दिवस तरी मुक्काम करणार, कारण खूप हेक्टिक होतंय आणि खूप त्रास पण होतो या प्रवासाचा. तर बघा आता जेवण वगैरे करते आणि स्किन केअर करायचं सगळं सामान तर मी घेऊन आली आहे, पण आता प्रॉब्लेम असा आहे की कंटाळा आलाय, त्यामुळे बघू आज जमलं तर करेल, नाही तर उद्या. तर आता आम्ही जेवायला घेतोय आणि जेवणामध्ये बघा चिकन रस्सा आणि चिकन सुक्क केलेलं आहे, काळ्या मसाल्यात ना, काळ्या मसाल्यात केले. तर आम्ही जेवायला घेतोय. हिचं झालंय जेवण, अमर इथे सगळे जेवायला आलेत, जिजा मॅडम पण जेवलेत. घ्या ताटं चला. ती नाही ही पोरांना असं काही पण करून देते आणि मग पोरं घरी गेली की आम्हाला त्रास देतात. बघितलं का, हांड्यात त्याला पाणी खेळायचं आणि ही त्याला प्रोत्साहित करते, खेळ म्हणते, मांडीवर घेऊन बसली वरनं. आणि मग आम्हाला घरी गेले की त्रास देतात, आम्हाला मग म्हणतात की आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे, आणि नाही म्हणलं की रडतात. हे बघा इकडे यांचं काय चाललंय, अंथरून टाकायचं इथे. अमर
हो गई.
जिजा इकडे, जिजा इकडे, ए जिजा इकडे.
पाय उभा रे मामाच्या.
नाही नाही,
ओ नो, नारळ फुटला.
इकडे जिजा, गोळ्याला मारून ये. जिजा गोळ्याला मारून ये.
हा देते.
जा, जा, गोळ्याला मारून ये.
कशाला सायला गोल्याला मारून ये.
ए मम्मी हात काढ ना. आ, ये ये, बोल, बोल, बोल. केस वाढल्यावर तिला कळेल केस वर. जा, परत परत ये, परत ये.
नको आहे, नको साहिल गप.
नाही, माझी येत नाही तो. इकडे इकडे.
त्याचा हात तरी लागत असेल का त्याला? जाणवत तरी असेल का?
याला जाणार नाही.
हा.
किती चका हिला वाटतं, हिला वाटतं मी नाही करून हा, मी झेंडा काढून आली मोठा.
तिच्या हाताने मुंगी पण मरत नाही. लय मोठे काम करून येते.
ती बघ की काय टाक टाक टाक, लांबनच अशी करते.
केस तर केस केस तर तिची केस.
ये बाहेर, ये.
माऊनी कसं बांधलंय तिच्या मागे तिची डॉल आणि बघा नुसती खेळते.
जिजा माग कोण आहे तुझ्या?
पाठीमाग कोण आहे? कोण आहे?
पड माग पड.
झोपा. आ! कोण आहे पाठीमागे? आ
उठा उठा उठा, चला पळा.
अ, तिला उठताच येई नाही. पप्पा उठवा हो. तिला उठवा ना.
उठवा की.
उठ,
नाही.
तिला झोपायचं नाही.
झोपायचंच आहे. हा, आणि हा बघा
थांब.
कसं खेळतोय. अ, का चकला? ह्याचा वेगळाच खेळ चालू असतो युगाचा. एकटाच बिचारा खेळत बसलेला असतो.
टुक टुक टुक.
ए टुक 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 टुक.
हा, टुक टुक टुक.
तुझे डोळे कुठे? डोळे युगा, युगा दाखवतच नाही मोबाईल मध्ये.
पहले मैं जब भी आइसक्रीम खाता था तो मुझे दांतों में झनझनाहट महसूस, जिसकी वजह से मैंने आइसक्रीम खाना छोड़ दिया।
युगा डोळे कुठे? डोळे युग,
मैंने सोचा कि ये अपने आप चली जाएंगी, पर ये बढ़ती चली। तब मेरे डेंटिस्ट ने समझाया कि दांतों के ऊपरी परत घिस
पाय कुठे? पाय पाय
पाय दाखव तिला, पाय दाखव.
जाने की वजह से नसों में झनझनाहट।
पाय दाखव पाय.
उन्होंने।
मला झोपू दे.
काय पोरग आहे.
डुम आता, डुम आता, डुम आता नाही देणार.
काढू का हे मी? काढू काढू का? काढू का?
मम्मी की की
काय काय
बाबा
बाबांनी काय केलं? काय म्हणते ग?
James James.
James व्हय.
मम्मी की की बाबा.
आ काय देऊ? काय तेल व्हय.
तेल तेल सगळं तेल आहे.
हो, चुप.
ती सोड, ती सोड, ती सोड.
ही सोड, मावकडून सोडते, मावकडून सोड.
ती सोड दे, सोड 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 ग दे.
हा, सोड.
काल मसाज केली तशी बाबांची आज मसाज करायची तिला.
असू द्या, असू द्या.
नको.
नको नको, सोड सोड, तिला जड बसता येणार नाही.
नको नको तिला भारी पडली.
आ. बाबांची मसाज करायची.
पाय.
पायाला पाय.
आई ग माझी बुबडी, बघ साहिल.
ए, माझी पण करा.
शोधू उद्या चल ना माझ्यासोबत.
जिजा, माझी पण हा.
न.
हो.
बर बर.
शोधी उद्या चल ना, तात्या गाडी घेतात, चल ना.
अय्या, किती छान.
माझी पण.